नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर एक आज खुशखबर आहे, तर तुम्हाला थोड्या वेळाने मी खुशखबर सांगणारच आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तो माझ्यासाठी तर खरंच खूप खुशखबर आहे. तर मी आताच नाही, थोड्या वेळाने तुम्हाला नक्कीच सांगते. जायचं आहे हळदीला, माझ्या पुतण्याची हळद आहे शेंद्रा एम डी सीमध्ये, तर आज हळदीला जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आजचा हळदीचा व्हिडिओ छान येणार आहे आणि खुश. तर हे बघा, इथे पाईप आले आहेत आणि ते आम्हाला सोमठाण्याच्या म्हणजे बाहेर गावून तीस वीस पंचवीस किलोमीटर आहे, त्या गावाहून आम्हाला इथे पाईपलाईन घेतली आमच्या गावातले सरपंच यांनी. तर आता घरोघरी नळ दिलेले, तर आम्ही अडीच हजार रुपये भरून असे घरोघर कलेक्शन नळ जोडून दिले त्यांनी. आणि खूप मोठा भयंकर प्रश्न होता आमच्या गावात, म्हणजे पाण्याची भयंकर टंचाई होती. तुम्ही तर बघितलंच असेल कित्येक वेळेस हर्षाच्या पप्पाने कसं कॅनीनं गाडीवरती पाणी बांधून आणलेले आहे. तर ते खूप भयंकर मेहनत करणं पडत होते, तेव्हा ते पाणी कुठंतरी आम्हाला येत होतं घरीपर्यंत. तर आता खरंच आमच्या सरपंचाने ना एवढी भारी स्कीम आणली ना, तर खरंच आम्ही सगळे गावकरी खुश आहे. तर आता नळाला आज किंवा उद्या पाणी नक्कीच येईल. आपला नळ इथे जोडलेला आहे. तर हे बघा, इथे असा जोडून दिलेला आहे आणि हा तो हा जो आहे तो शेजारच्या आत्याचा आहे. तर असं पाणी जोडलेले नळ जो नळी नळ जोडणी करून दिलेली आहे. आणि भरपूर वर्ष झाले की गावात आहे ना पाण्याची भरपूर अशी टंचाई होती. तरी बघा इथे पाईपामध्ये पाणी आहे, ते भाऊ तिकडून फुक्कर मारते तर पाणी असं वरती येते. तर खरंच खूप आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. तर हे पाणी ज्यावेळेस आमच्या घरोघरी नळ आले ना, तर आम्हाला खरंच खूप असा आनंद झालेला आहे. आनंद गगनात मावना असा इतका आनंद झालेला आहे.